अष्टविनायक प्रतिष्ठान दिघ्याचा विघ्नहर्ता मंडळ व इंद्रावती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलकडून मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन दिघा येथे करण्यात आले होते. शंभरपेक्षा जास्त नागरिकांनी या मोफत आरोग्य शिबिराचे लाभ घेतले. अष्टविनायक प्रतिष्ठानकडून यावेळी लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, हस्तकला स्पर्धा तर महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आले होते. तसेच डेंग्यू, मलेरिया यासारख्या रोगांवर जनजागृती सुद्धा यावेळी करण्यात आले. पुढे डॉक्टर्स व मान्यवरांकडून दिलेल्या प्रतिक्रिया.
पहिलं अभिनंदन अष्टविनायक प्रतिष्ठान यांना, कारण ते गणेशोत्सव वगैरे सर्व सार्वजनिक जे सण आहे ते लोकांच्या साठी आहे. पण आज जे कार्यक्रम त्यांनी आरोग्य तपासणी शिबिर इंद्रावती हॉस्पिटल रिसर्च सेंटर आणि अमजमाता मानव सेवा हेल्थ केअर व अष्टविनायक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केला गेला. महत्वाचं कसं आहे की समाजाला काहीतरी देणं आपला भाग असते आणि अष्टविनायक प्रतिष्ठान एवढं मानवसेवी म्हणजे लोकांना खरी गरज आहे. आज लोकांना एवढे आजार आले, कोविड आला, याला कमीत कमी इंद्रावती हॉस्पिटलच्या वतीने लोकांना हेल्थ ओरिएंटेशन करून त्यांच्या प्राथमिक तपासणी म्हणजे त्याच्यात पण बीपी, ईसीजी, शुगर, त्यासोबतच मल्टी स्पेशालिटी म्हणजे दाताचे तपासणी जे महत्वाची आहे. हल्ली गरीब लोक असल्यामुळे, पैशाचे प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना खरं त्रास काय होत ते सुद्धा माहीत पडत नाही. पण हे प्रतिष्ठानने एवढं चांगलं कार्यक्रम करून दिलं की लोक प्रत्यक्षात स्वतःहून लाईन लावून तपासणी करून घेतली आणि प्रायव्हेट मध्ये हे तपासणी करायचे म्हणजे खूप खूप पैसे खर्च होतात. त्यासोबतच इंद्रावती हॉस्पिटलच्या तर्फे आयुष्मान कार्ड म्हणजे गरीब लोकांसाठी एन्जिओप्लास्टी वगैरे सर्व मोठे मोठे जे सर्जरी आहे जे आपण पोहोचू शकत नाही, पण ते केव्हा माहीत पडणार? जेव्हा हेल्थ ओरिएंटेशन करणार, जेव्हा लोक तपासणीसाठी येणार. पहिलं कसं जमाना होतं की तपासणीच नव्हती, लोक तपासणीच नाही करायचे आणि असंच आजार वाढत जायचे. पण या प्रतिष्ठानाची मी जेवढं बोलू तेवढं कमी आहे.
याच्यासोबत सर्वात महत्वाचे लोकांना विजनची तपासणी करून द्यायचे, पण मोफत विजन तपासणी केली आणि अल्प दरात चष्मे वितरण केले, म्हणजे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये शंभर रुपयापासून चारशे रुपये मध्ये त्यांच्या विजनचे चष्मे दिले. लोकांची ईसीजी काढली, दाताची तपासणी. आज एक दात तपासणी करायला जातात की रूट कॅनल वगैरे खूप खूप खर्च होतो, पण ऍक्च्युअल मध्ये डायग्नोसिस काय आहे ते माहीत पडली पाहिजे. हृदयाची तपासणी, बोनची तपासणी, ऑपरेशनची गरज, फिजिओथेरपीची गरज, म्हणजे मल्टी स्पेशालिटी सेक्टर म्हणून इंद्रावती हॉस्पिटल प्रत्येक वेळी समाजकार्यात नेहमी अग्रसर असते. मी एवढंच आपलं अजून जास्त काय बोलू, सर्वात महत्वाचे म्हणजे प्रतिष्ठानचेच अभिनंदन करावं लागेल, कारण की कार्यकर्ता आहे तर लोक काम करू शकतात, कार्यकर्ता नसेल तर लोक काम करू शकत नाही. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम माझं नाव डॉक्टर सचिन पाटील. आज दिघ्यामध्ये अष्टविनायक प्रतिष्ठान व इंद्रावती हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. त्या शिबिराच्या दरम्यानमध्ये आपण डॉक्टरांचा सल्ला, तपासणी असेल, ब्लड टेस्ट असेल, ई सी जी असेल, नंतर शुगरची तपासणी असेल, या सर्व तपासणी आपण या ठिकाणी मोफत ठेवल्या होत्या. त्याचप्रमाणे डॉक्टरांचा सल्ला देखील या ठिकाणी मोफत होता. मोफत चष्म्यांचं वाटप या ठिकाणी आपण लोकांना केलं गेलेलं आहे. दातांची तपासणी या ठिकाणी मोफत झालेली आहे. तशाच पद्धतीने काही पेशंट्सना काही मेजर आजार असतील, त्यांचा आपण फर्दर जे ट्रीटमेंट आहे इंद्रावती हॉस्पिटलच्या माध्यमातून ती आपण पुढे हॉस्पिटलमध्ये करणार आहोत. एकंदरीत सर्व या प्रतिष्ठानचं हे जे योगदान आहे हे खूप कौतुकास्पद योगदान आहे की जेणेकरून ह्या भागातल्या प्रभागातल्या लोकांना त्यांनी एकदम डोअर स्टेपला घराजवळ डॉक्टर आणून त्यांची सगळी तपासणी करून घेतलेली आहे. खूप चांगला उपक्रम या ठिकाणी यांनी राबवलेला आहे. या उपक्रमादरम्यान आजच्या शिबिरामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे लोकांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतलेला आहे आणि खरं खूप चांगलं काम या प्रतिष्ठानतर्फे चालू आहे. आणि डॉक्टरांनी काही रुग्ण आहेत जे पॉझिटिव्ह निघालेले आहेत, ज्यांना काही बीपीचा त्रास आहे, त्यांना त्यांना आपण काहींना हाडाचा त्रास आहे, त्यांना फर्दर ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलमध्ये आपण पाठवलेलं आहे.
अष्टविनायक प्रतिष्ठानतर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण काही ना काही उपक्रम राबवत असतो. यावर्षी आपण जो हा उपक्रम घेतलेला आहे तो हेल्थ कॅम्पसाठी घेतला. आज पूर्ण दिघा बिंदू माधव नगर असेल, दिघा गाव असेल, या ठिकाणी पूर्ण ज्येष्ठ नागरिक असतील, युवा युवा पिढी असेल, या सर्वांनी आज या कॅम्पचा लाभ घेतला. खरं सांगायचं झालं तर या मंडळाशी माझं जे नातं आहे ते खूप जुनं आहे आणि मी सातत्याने पाहत आलोय की या मंडळाचं दररोज म्हणजे दरवर्षी काही ना काही उपक्रम हा वेगळा असतो. मागच्या वर्षी त्यांनी ब्लड कॅम्प ठेवलं होतं, हंड्रेड अँड प्लस ते लोक त्यांनी ब्लड डोनेट डोनर्स आले. ह्या वर्षी जर तुम्ही पाहाल का तर चेकअप जर वन एटी फायच्या वरती ह्या लोक लोकांनी हेल्थ चेकअप केलेला आहे. दुसरी गोष्ट, वेळेची मर्यादा असल्याने आणि पुढील आपल्याला कार्यक्रम असल्यामुळे आपण तो कॅम्प अडीच वाजता बंद केला. त्याच्यामुळे काही नागरिक अ, परत गेले. मी दिघावासियांना आणि बिंदू माधवनगरमधील सर्व रहिवाशांना सांगेन की अष्टविनायक तर्फे आपण जे पण उपक्रम राबवतो त्याचा पुरेपूर तुम्ही लाभ घ्यावा आणि दुसरी गोष्ट, वेळेत येऊन आपण पूर्ण त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो. लहान मुलं असतील, मोठे हे असतील, त्यांच्या पूर्ण छोटे छोटे डान्स आपण या मंडळाच्या मार्फत आपण ठेवत असतो. इथे चित्रकला स्पर्धा असतील, या इथे खूप म्हणजे मंडळ अतिशय म्हणजे उत्कृष्ट उपक्रम राबवतो. आणि खरं म्हणजे मंडळाची जी एकजूट आहे ती खूप महत्वाची आहे. मंडळ चालवणं हे सोपं नाहीये, कारण की मंडळाचे कार्यकर्ते एकत्र राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी या मंडळाचे अजून एक तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की ह्या वर्षी तो उपक्रम खूप छान झालेला आहे, पण पुढचं या मंडळाचं पंचवीसावं वर्ष आहे, त्यामुळे इथून पुढे पंचवीसावं वर्ष अतिशय आम्ही म्हणजे भूतो ना भविष्य या बिंदू माधवनगर दिघामध्ये कधी झालं नाही असे उपक्रम आम्ही राबवणार आहे. धन्यवाद.
या मंडळाचा मी अध्यक्ष आहे, श्री अजित खनाजी थोरवे. दरवर्षीप्रमाणे आपण श्री अष्टविनायक प्रतिष्ठानतर्फे नवीन नवीन उपक्रम राबवतो. यावर्षी आपण आरोग्य शिबिर राबवलेलं आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद यावर्षी आपल्याला भेटला आहे. असंच पुढे आपण दरवर्षीप्रमाणे नवीन नवीन उपक्रम मंडळाच्या वतीने दाखवणार आहे आणि सगळ्या सभासदांचे व कार्यकर्त्यांचे आभार आहे.
श्री अष्टविनायक प्रतिष्ठान दिघ्याचा विघ्नहर्ता या मंडळाने यावर्षी फ्री हेल्थ चेकअप या याबद्दल कॅम्प ठेवलेला. त्या कॅम्पसाठी नाग नागरिकांनी खूप चांगल्या प्र- प्रकारे प्रतिसाद दिलेला, त्याबद्दल सर्व नागरिकांचे धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव कोमल कुमार रेवळे. मी इथे साई गंगा प्लाझा, दिघा इथे राहते. आम्ही गेले चोवीस वर्ष अ, हे मंडळ चालू केलेलं आहे. अ, नाव आहे आमचं श्री अष्टविनायक प्रतिष्ठान दिघ्याचा विघ्नहर्ता. मंडळाचे अ, मुलं अ, खूप अतिशय अ, मेहनतीने इथे कामं करतात दरवर्षी आणि मंडळाचं नाव मोठं करत असतात. नेक्स्ट इयर पंचवीसव्या वर्षी अजूनच मोठं होईल आणि या दहा दिवसात आम्ही खूप वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले होते. त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, नृत्य स्पर्धा आणि अ, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि आज आम्ही मोफत शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर राबवलं होतं.
आरोग्य केंद्र दिघा येथील सिस्टर आणि आशा वर्कर आणि आमच्या एम ओ होत्या. आयुष्यमान कार्ड आणि आभा कार्ड काढण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. डेंग्यू मलेरियाचे जास्त पेशंट भेटतात, त्यामुळे मलेरिया डेंग्यूचे वर्कर लोकांनी पण त्याच्याबद्दल माहिती सांगितली, लोकांना कसं जनजागृती करायची आणि त्यासाठी त्यांनी त्यांचा देखावा करून कॅम्प ठेवलेला होता.
Maharashtra crime Vrutt report.